नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे माजी मंत्री आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांची तब्येत बरी नाही. म्हणजे फेब्रुवारीपासून त्यांच्या तब्येतीचा त्रास सुरू झाला आहे. सुरुवातीला बेल्स पाल्सी या आजाराने त्यांना ग्रासलं, त्यानंतर डोळ्यांचं त्यांचं ऑपरेशन झालं. आता आता जी माहिती पुढे आली आहे ती ती चिंता वाढवणारी आहे. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी पत्रकारांना सांगितलं की धनंजय मुंडे यांना अर्धांगवायूचा झटका आला होता. अर्धांगवायूचा झटका, त्यांना धड बोलताही येत नाही, त्यांचे डोळे देखील वाकडे आहेत, अशी माहिती बाबासाहेबांनी दिली. म्हणजे एकूणच धनंजय मुंडे यांची तब्येत गडबड आहे. मध्यंतरी भगवानगडाचा कार्यक्रम झाला, त्यात धनंजय मुंडेंना बोलावण्यात आलं होतं, जाऊ शकले नाहीत. म्हणजे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी सुद्धा तिथं म्हटलं होतं की धनंजय मुंडेंच्या गालावरून वारं गेलं आहे, चांगली वाणी बंद पडली आहे, चांगली वाणी बंद पडली, ती पुन्हा सुरू व्हावी असं यासाठी आपण प्रार्थना करूया, असं नामदेव शास्त्री म्हणाले होते. मग तेव्हा त्याबद्दल ते स्पष्ट काही बोलले नाहीत, त्यामुळे तेवढं थोडा खुलासा झाला नाही. पण आता बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलं की त्यांना अर्धांगवायूचा झटका आला होता, त्यांना बोलताही येत नाही धड. म्हणजे एकूणच म्हणजे त्यांच्या तब्येतीबाबतचं हे अपडेट त्यांच्या चाहत्यांना चिंता वाढवणार आहे. धनंजय मुंडे यांना सुरुवातीपासूनच ते अडचणीतच रा रा येत गेले. बीडमध्ये बीड जिल्ह्याचे मस्साजोगचे सरपंच, त्यांच्या हत्येप्रकरण अजूनही सुरू आहे. त्या हत्या प्रकरणात त्यांच्या निकटवर्ती वाल्मिक कराड तो आतमध्ये गेला. त्या प्रकरणात यांना राजीनामा द्यावा लागला मुंडेंना, आणि आता त्यांची तब्येतीच्या तक्रारी सुरू झाल्या.
एकूणच धनंजय मुंडेंची तब्येत बरी नाही आणि त्यामुळेच ते म्हणजे कार्य स्थानिक कार्यक्रमांना अनुपस्थित राहत होते. म्हणजे अजितदादांचे अनेक कार्यक्रम झाले बीडमध्ये, पण मुंडे त्या कार्यक्रमाला नव्हते. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चेला उदाहरण आलं होतं की मुंडे का येत नाहीत, त्याचं कारण आता उजेडात आलं आहे. मुंडे एक म्हणजे सुरुवातीला मोठं एक म्हणजे चांगल्यापैकी उभरतं नेतृत्व होतं. सध्या अजितदादांच्या पक्षाचे मराठवाड्यातील ते मोठं आशास्थान होतं. त्या हिशोबानेच अजितदादांनी त्यांना एक मंत्रिपद दिलं होतं. एकूणच सर्व पत्ते उलटे पडत गेले आणि आता त्यांच्या तब्येतीची तक्रारी सुरू झाल्या आहेत. त्यांची तब्येत सुधारावी अशी आपणही प्रार्थना करूया. शेवटी राजकारण आपल्या जागी आहे आणि तब्येत महत्त्वाची आहे.